नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे लगभग साडेआठ पावणे नऊ वाजलेत. कशा सर्व माहीत आता मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. तर आज गावाकडे आहे आणि काल आपल्या घराला फाडी लावायची म्हणजे चिरे लावायचं काम सुरू झालं आहे. तर आज दुसरा दिवस. आज थोडंसं आपण Manpower वाढवले. कसं आहे, होळीच्या अगोदर स्लॅब आपला पडला पाहिजे, हा एक निर्धार आहे. तर आज फाडी लावण्यासाठी ती दोन टीम आहेत, एक अनिल गडचे आमच्या गावातूनच आहेत आणि एक हरेश गडचे, दोघांची टीम आहेत. तर जेवढी माणसं जास्त आणि कारागीर ॲक्च्युली हे दोघं गावातील बरेचसे कामं करतात, त्या दोघांना पण गाठलेलं आहे आणि म्हटलेलं ॲटलिस्ट वरची रिंग होईपर्यंतची फाडी आपल्याला आज उद्यामध्ये कंप्लीट करायची आहे. त्याच्यानंतर मग खिडकीच्या वरची रिंग होईल, ज्याच्यानंतर एका दिवस फाडी लागेल आणि मग स्लॅबचं काम होऊ शकतं. असं प्लॅनिंग वाईज गेलं तर बघूया. तर चला तर जातो आहे घराकडे. आज कसं जरा पटापट पटापट ॲक्च्युली थोडं आपलं काम थांबलेलं मध्ये, त्याची कसर आज पूर्ण करायची आहे आज म्हणजे आता. आणि होळीच्या अगोदर जे टार्गेटेड काम होतं स्लॅबचं ते आपल्याला कंप्लीट करून घ्यायचं आहे. सकाळी पाणी मारून गेलेलो, सकाळी सकाळी पाणी मारायला बरं वाटतं. आता हे आपलं पेरूचं झाड मोठं होतं आहे हळूहळू आणि सकाळी पाणी मारल्यानंतर ओलावा बघा कसं आहे. आता दिवसभर कसं आपल्या इथे ना ऊन असतं, त्यामुळं मग संध्याकाळी पाणी जास्त घालायला लागतं. पटापट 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 पटापट.
हा आणले बा इथून संदीप गेला मुंबईत ना.
होय होय, आम्हाला वाटलं आज काय येत नाही. हां, ते ब ते बरं केलं.
नाही कोण नाही इथे.
तर हे आमच्या गावचे हरेश गडशी, तर ह्यांची पण एक खास टीम आज आहे. आणि काल बघितलं अनिल गडशी यांची टीम, असे सात सात जण आज आहेत. या बाजून पकडलं आहे हा कोपरा इकडून आणि तिकडून तो कोपरा.
तसं आपलं आहे ना, देवळा पाणी कमी मारले, कमी मारले.
सकाळी घराजवळ काम करायला बरं वाटतं सर्वांना. दुपारनंतर थोडंसं कसं या बाजूने आता कवल तोडणी पण झाली तर तो भेल्याचं पण आता सावली येत नाही, त्यामुळे झाडाचं महत्त्व किती आहे ना, त्या कारणाने आपण काजू वाचवलं आहे. तर आता फाडी वगैरे स्टॉक इकडे बनवण्याचं काम सुरू आहे. आणि मेन आता नितीन दादा काय करणार आहे माहिती आहे का, हे तुम्हाला दिसतंय ना, हे कसं फाडी लावताना ह्याला फक्त फाडी लावत वरवर रचत जातात. आता ह्याला फिनिशिंग दिली जाते, म्हणजे प्लॅस्टर असेलच तुमचं, पण प्लॅस्टरच्या अगोदर कसं जर प्लॅस्टर जर कुणी मारलं नाही त्याच्यासाठी अशी फिनिशिंग असते. आता फिनिशिंगचं काम पण चालू होईल. असं एक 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 काम प्रत्येकजण आता वाटून घेतो आहे. आणि त्याच्यानंतर मग कारागीर पण आज दोन आहेत आपली फाळी लावणारे, त्यामुळं मग जो थर आहे तो पटापट पटापट वर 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 जाईल. ॲटलिस्ट मला वाटतं चार थर तरी लागतील वाटतं. काल तीन थर लागलेत, आज दोन काम करायचं तर चार किंवा पाच थर लागतील, बघूया. वरवर प्रॉब्लेम काय होतो, मग फाडी वर उचलायला पण लागते ना, त्यामुळं मग वेळ जातो. तर नितीन दादा आता काय करतोय, फिनिशिंग काय बोलतात त्याला, पॉइंटिंग.
दर्जा दर्जा पॉईंट.
हां, म्हणजे स्लॅब वगैरे करत नाही तर कसं फा बाहेरची फिनिशिंग हवीच ना, प्लॅस्टर नाही करत तेव्हा.
नंतर प्लास्टर.
त्याच्यानंतर प्लास्टर.
पॉइंटिंग केलंस ना, नंतर मग प्लास्टर करा तुम्ही.
हां हो
ही पॉइंटिंग पाहिजेच तुम्हाला.
पाहिजे, गरजेचीच आहे.
मग पाणी बिणी टाकताना मजबूत होते.
हे फाडी लावायचं म्हणजे आतला दर्जा, फाडीत लावायची शेवटची प्रोसेस.
त्याला दर दर्जा बोलतात. नंतर मग तुम्ही प्लास्टर कधी पण करा, ते काय.
हां, कधी पण करा, त्याला काय असं नाही की उद्याच किंवा पुढच्या महिन्या पुढच्या वर्षी पण करू शकतो, कधी पण.
आठ ते नऊ.
मग मग दुपारला भूक लागते ना रे.
अरे आठ वाजता उठलो.
हां, मग बंटी उद्यापासून आठ वाजता खा,
माझा डबा तर मला भूक लागली, मी डबा खाऊन टाकेन.
आठ वाजता उठलो ना.
चहा प्यायला या. तर आज विंडोचं वगैरे सगळं कॅल्क्युलेशन लावून झालं आहे आणि आता विंडोची जागा सोडून बाकीची वर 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 अशी फाडी चढवत जायचं आहे. तर पुढे आपण दोन विंडो ठेवल्यात समोर एंट्रन्सला, इकडे एक आणि इकडे एक. त्याला छान असा एक लुक नंतर येईल मस्त पूर्ण घर झाल्यानंतर. तर आज Manpower जास्त असल्यामुळं कामं जरा होतील पटापट. फाडी आहे आपल्याकडे बॅकअपला, आज अजून येईल. या मंडळी जेवायला या. आईने बोंबील बनवलेत, इकडे काहीतरी आहे, बोटा आहेत वाटतं, बोट्या
आंब्याचं फळ, आंब्याचं फळ आणि काय आहे, बली आहे,
बली वाटतं, बली.
काय माहिती असं काय आहे.
जेवणाची वेळ झाली. कामगार जे हे फाडी लावणार आहेत ना ते कसं सकाळीच जेवण येतात आणि मग चहा मात्र त्यांना लागते, बाकी जेवण डायरेक्ट दुपारीच. तर आपण पण पटापट जरा उरकूया, मग कामाला लागूया. घराचं काम सुरू होतं आणि तेवढ्यात आता महाशिवरात्रीनिमित्त जो मंडप वगैरे होता त्याची आवारावर सुरू आहे. तर इकडे मंदिराच्या आवारात सर्वजण कामं करतायत. तर हे मला वाटतं कुणी दिलं रे, दत्त्या मामान काय नाही, हे कुणी, कोण स्पॉन्सर?
हे कुठला कमिटी मंडळातून.
मंडळ, मंडळ आभारी आहे. मग काय निंबू विंबू द्या काहीतरी. हां, मी पाचवाली पेप्सी सांगितली होती रे सुधीर. मामीला दे, मामीला दे. गरमीतून थोडं थंड होऊया. दुपारची मंडळी लगभग अडीच वाजलेत. आज थोडंसं उशिरापर्यंत काम सुरू होतं. तर आता चाललेलो आहे जेवायला. आई मग अशी जेवून आले, आता मी चाललो आहे. जेवूया आणि मग पुढच्या कामाला लागूया. या मंडळी जेवायला या. तर आज बोंबील आहेत, सकाळी न्याहारीला आपण खाल्ले ते सुके बोंबील. त्यानंतर इकडे थोडेफार मासे आहेत आणि तांदळाची भाकरी आणि भात डाळ, असं मस्त जेवण आहे. काम करून भूक मस्त लागते, जेवायला या. मेहनतीचं काम केलं ना मंडळी गावाकडे, व भूक पण मस्त लागते. आणि कॅमेऱ्यात जास्त काही शूट करता येत नाही, कारण आता जरा घाईघाईत जरा पटापटापट काम कसं होईल याकडे लक्ष आहे. त्यामुळे सकाळपासून मग कामात होतो. आता जेवतो आणि मग पुढच्या कामाला लागूया. चला मंडळी, जेवण वगैरे झालं आहे, परत जाऊया कामाला. तर आज जेवढं जमेल तेवढं आपल्याला चिरे वरती चढवायचे आहेत. काम तर जोरदार सुरू आहे सकाळपासून. बघूया उद्यापर्यंत खिडकीपर्यंतचे चिरे लावून झाले तर चांगलं आहे.
एक किलो काय पडल?
काय रे
कोंबड्याच एक किलो आले पडल?
ना छे
एक किलो नाही पडणार,
काय नाही पडणार.
अर्धा किलो जास्तीत जास्त, अर्धा किलो, अर्धा किलो सहाशे ग्राम पडेल.
तागडी टाकून प आता आता भरेल एखाद किलो, आता मटण नाही पडायचं.
आणि पडलं मग.
मटन नाही पडणार, सहाशे किलो सहाशे ग्राम पडेल.
आणि पडलं मग.
तर मंडळी शांत वातावरणामध्ये सगळं काम सुरू आहे. बघताय मंडळी, कालपासून जर बघितलं तर काल तीन थर होते आणि आज साधारण आता दुपारपर्यंत, म्हणजे दुपार नाही आता तीन साडेतीन वाजलेत, तोपर्यंत तीन थर झालेत आणि संध्याकाळपर्यंत काय एका दुसरा थर होईल. म्हणजे आज बऱ्यापैकी काम जरा चांगल्या पद्धतीने होतं आहे. आणि जर जमलं तर उद्या वरचे जे काही थर आहेत ते कंप्लीट करून मग रिंग आपल्याला लावायचे आहे. त्यासाठी जरा आज Manpower जास्त वाढवलेली आहे. हे बघा आता व्ह्यू हळूहळू हळू घराचा दिसायला लागला आहे. अंगणाचं काम पण आपल्याला चालू करायचं, कारण ही लेवलिंग करायची बाकी आहे. म्हणजे हे आता रिंग एकदा झाली की त्याच्यानंतर ही कामाला आपण सुरुवात करू शकतो. ही छोटी मोठी कामं आहेत ना, हे वरचं थोडंसं खणून काढायचं आहे. त्याच्यानंतर ही माती दादा नेणार आहे, त्याच्यानंतर अर्धी अर्धी माती राहील ती इकडे लेवलिंगला कामाला येईल. असं सगळं हळूहळू हळू होतं. ही पुढची एक छोटीशी एक बाल्कनी टाईपची पडवी काढायची आपल्याला, त्याचं पण इकडे ह्या दगड्या त्याच्या आतमध्ये जातील. ही दगड आतमध्ये टाकायचे, ही आणि ही, आणि परत काजूजवळ एक दगड आहे, तिला मात्र फोडावेच लागेल, त्याशिवाय पर्याय नाही. चहाची वेळ झाली, आज माझं जेवण उशिरा झाला. चला
अशी काय बोलू नकोस. हा, नाही तर घरात जायचं ना.
सकाळी त्या पट्ट्याला फाडी बऱ्यापैकी होती, ती संपलेली आहे. आणि हा स्टॉक मला वाटतं संध्याकाळपर्यंत जेमतेम संपेल. त्याच्यानंतर तिथे आहे आई बसली तिकडे एक लॉट आहे. आणि आता संध्याकाळपर्यंत किंवा उद्या मग सकाळीच फाडी येईल. म्हणजे फाडीवाल्याचं काही टेन्शन नाही, आता फाडी व्यवस्थित येत राहील. तर असं हळूहळू हळू मनाप्रमाणे आता काम चालू झालं आहे. मध्ये थोडंसं स्लो चाललेलं, पण आता त्याला ॲक्सलरेट केलेलं आहे. कारण आता कसं म्हणजे माहिती आहे का, थोडा दिवस पुढे पुढे जाऊ ना तसं इकडे भाजावळीची एकदा तयारी झाली, भाजावळ झाली ना की कसं मग इकडे पुढे पण एक दोन मळ्यांमध्ये भाजावळ होते. त्यामुळे हा जो बांध आहे तो आपल्याला क्लोज करावा लागेल. मग सामानाचे ने-आण म्हटलं ना तर मग त्रास आहे. त्याच्यापेक्षा काय होईल ते हनुमान जयंतीच्या अगोदर जे पण सामान वगैरे आपल्याला आणायचं आहे ते हनुमान जयंतीच्या अगोदरच आणावं लागेल. अजूनपर्यंत फाडी खालूनच लावता येत होती. आता हा साधारण सहा सातवा थर आहे. सातव्या थराला फाडी वरती चढूनच आता लावावी लागणार आहे.
मगाशी इथं कुणीतरी घेतला ना.
शेवटचा जो कोना असतो ना एक कोपरा, कोपऱ्याची ॲडजस्टमेंट प्रॉपर करावी लागते. त्याच्यानंतर मग कसं दोन्ही बाजूचे कोपरे केले की मग तो दोरा लावला की कशी मधली फाडी लावता येते डायरेक्टली. चल बाय बाय.
बाय बाय, उद्या भेटू.
हम्म.
हा हा,
तुला सांगतो नंतर.
चल बाय, चौकात जावा,
टाटा.
ओके, पोचल्यावर पत्र पाठवतो.
उद्या परत भेटा. उद्या संपवायचं आपल्याला, उद्या लवकर या.
ओके.
हां उद्या लवकर या बंटी, उद्या लगभग संपवायचं आहे. तर मंडळी संध्याकाळचे लगभग सव्वा सहा वगैरे वाजलेत, सनसेटची वेळ आहे, मस्त सूर्यास्त झाला आहे बघा. तर घराकडचं काम आपलं सध्या आपण थोडं उशिरा उशिरा चालू ठेवतो आहे. कसं आहे लवकरात लवकर करायचा प्रयत्न आहे. तर आज Manpower पण होती आणि नॉर्मली गावाकडची कामं साडेपाचपर्यंत संपतात, पण आज जरा आज पण ओटी आहे. काल झाला होता थोडा वेळ, आज पण आहे.
माझे त्याला माल भरते का? काय लावायचं आहे का? लावलीस तू?
असं टेकलंय.
कोण?
रस्ता चुकलो मी.
काय नाही चुकणार आता बघ.
संध्याकाळचे मंडळी सव्वा सहा वाजून गेलेत. घराचं काम चालू आहे आणि आता कसं आहे माहिती आहे का, पाणी शिंपायला आपला साधारण एका तास जातो पूर्ण पाणी शिंपायला. तर <laughs> गेले दोन दिवस एका तास जातो. तर आज एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ, आठ थर झालेले आहेत. आठ थर झालेत म्हणजे आज थोडा जास्त वेळ जाईल वाटतं. तर वरचं जे आत्ता लेटेस्ट केलेलं आहे त्याला पाणी आपल्याला नाही शिंपायचं आहे, त्याला सुकून द्यायचं, त्याला सकाळी पाणी मारू. पण खालचे जे सहा थर आहेत त्या सहा थराला पाणी आपल्याला मारावं लागणार आहे. तर ते आता पाणी मारायला घेतो, काम चालू आहे पण बाजूने एका बाजूने पाणी मारायला घेतो, म्हणजे कसं सात वाजेपर्यंत ते निपटेल आणि त्याच्यानंतर मग आंघोळ वगैरे होईल आणि मग घराकडे जाऊ. काम चालूच आहे मंडळी, साडेसहा वाजलेत आणि फाडीचा ट्रक आलाय. रात्रीचे साडेसात वाजलेत. जे चिरे आहेत ते चिरे उतरवण्याचं काम सुरू आहे. पाणी मारून जाताच झालं आहे आणि आता इकडे बघताय पाणीवाले पण आलेत.
मग बाहेर राहतोस का?
पाणी पण आपल्याला मागवावं लागतं, तर पाणी वरच्या बाजूच्या टाकीत स्टोअर करतो आपण. चला मंडळी, रात्रीचे साडेआठ वाजलेत. आज ॲक्च्युली काम पण उशिरा पण चाललेलं, त्याच्यानंतर चिरेवाले आले. चिरे म्हणजे फाडी आम्ही बोलतो ते चिरे, जांबा दगड. तर ती उतरवायला वेळ जातो कारण आज चारशे चिरे आले, मोठी गाडी आली होती, ते उतरवायला वेळ गेला, तेवढ्यात पाणीवाले आले. मग पाणी पण खाली करायला वेळ जातो, तर असं बराचसा वेळ झाला. आता मस्त फ्रेश वगैरे झाला. आई मगाशी घरात गेलेली, आता परत आली. <laughs> तर चला फ्रेश वगैरे मस्त झालो आहे. घराचं काम आता व्यवस्थितरित्या हळूहळू चाललं आहे. हळू नाही, आता जरासा तेजीत चाललं आहे. तर उद्याचा प्रयत्न असणार आहे जेवढी फाडी लावता येईल, कारण आता आपल्याला विंडोच्या वरची बाजू असते तिकडे रिंग टाकायची आहे. ते रिंगचं काम कसं पटापट झालं की त्याच्यानंतर वरती परत तीन थर फाडीचे असतात, मग ते झाले की मग स्लॅब असतो. तर हे सगळं होळीच्या अगोदर निपटवायचा नाईंटी नाईन पर्सेंट प्रयत्न आहे, त्याप्रमाणे काम पण चाललं आहे. आता पुढे बघूया कसं कसं होतं आहे. तर चला मंडळी, थकलो आहे आज बराच दिवसभर, तर आता बोलतो तर इथे थांबूया. आज Manpower खास वाढवलेली, उद्या पण आपली अशीच Manpower असणार आहे, त्या पद्धतीने मग कामं चालू राहणार आहेत. तर चला मंडळी, आता पुरतं तर इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. घराच्याच व्हिडिओचे अपडेट जास्त करून तुमच्या पण आता येतील साधारण होळीच्या अगोदर तरी, नंतर मग आपण होळीच्या व्हिडिओ नक्की करणार आहे. पण सध्या हे कामाचं दिवस आहेत आणि दिवसभर मग कामातच असतो, तर डेलीचं अपडेट म्हणून हा एक व्हिडिओ करतो आहे नक्कीच. चला म्हणजे भेटूया परत उद्या, तोपर्यंत टाटा बाय बाय.